साहेब, आमच्या गावाकडे आमदार खासदारांनी दुर्लक्ष केलंय. आमच्या गावात पिण्यासाठी पाणी नाही, विकत पाणी घेऊन तहान भागवावी लागतीये, तर रस्ते, स्मशानभूमी नाहीये. आम्हाला घरकुलाचा लाभही मिळाला नाही. आमदार खासदारांनी आमच्या नागमाथा गावात कोणतीच विकास कामं केली नाही. फक्त मतदानाच्या वेळी आश्वासन दिलं जातं, ते पूर्ण होत नाही, असं म्हणत नागमाथा येथील गावकऱ्यांशी संवाद साधण्यासाठी आलेले भाजपाचे हिंगोली लोकसभा प्रभारी रामदास पाटील सुमठाणकर यांच्या पुढं समस्या महिलांनी समस्याचा पाढा वाचला. यावेळी भाजपाचे रामदास पाटील सुमठाणकर यांनी ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांच्या पाठपुराव्यामुळे नागमाथा रस्त्याच्या कामासाठी आठ लाखांचा निधी उपलब्ध करून दिला असल्याचं सांगितलं. यावेळी नागमाथा येथील गावकऱ्यांच्या संवाद दौऱ्यानिमित्त आलेले भाजपाचे रामदास पाटील सुमठाणकर यांचे स्वागत केले. रामदास पाटील सुमठाणकर यांनी हिंगोली विधानसभा निवडणूक लढवावी असं बोललं जात आहे, तर हिंगोली विधानसभा निवडणुकीमध्ये लढवण्यासाठी रामदास पाटील मतदारसंघातील प्रत्येक गावात जाऊन भेटीगाठी त्यांनी वाढवल्या आहेत.
येथील गोरेगाव सर्कलमधील नागमाता अत्यंत गरीब लोकांची वस्ती आहे. इथे मागे काही दिवसापूर्वी, महिन्यापूर्वी स्मशानभूमीचा एक मोठा विषय या ठिकाणी समोर आला होता. सर्व टी व्ही चॅनल मीडियाच्या माध्यमातून पुढे आला होता. इतक्या प्रगत राज्यामध्ये अजूनही असा एक चिंतनाचा गोरगरिबांना त्यांच्या अंतिम यात्रा म्हणजे मृत्यूनंतरची ही यातना संपत नाहीये, ही एक मोठी सत्य आणि वास्तव गोष्ट आहे. त्यामुळं या गावाला जागा मिळवून देण्यासाठी तहसीलदार यांनी शब्द दिलेला आहे, पण त्यात त्या जाण्यासाठी रस्ता नसणं ही एक त्या अत्यंत शोकांतिका आहे. त्यामुळे ही बाब ज्यावेळेस माझ्या निदर्शनास आली त्यावेळेस राज्याचे ग्रामविकास मंत्री आमचे नेते आदरणीय गिरीश भाऊ महाजन ग्रामविकास मंत्री यांच्या कानावर मी हा विषय घातला. भाऊनी या भागासाठी तिथल्या ज्या रस्ता आणि ह्याच्या समस्येसाठी आठ लाख रुपये या ठिकाणी तात्काळ चार ते पाच दिवसामध्ये मंजूर करून दिले.
देवीदास तनपुरे, राहणार नागमाथा, जवळपास गोरेगाव. आम्हाला पंधरा वर्ष झाले भूमी नव्हती, ज्याच्या त्याच्या वावरात त्याने फुकले. आता ही सोयाबीन होती म्हणून कोणी आम्हाला जागा देईन होतं, म्हणून आम्हाला रोडवरच करावं लागलं होतं. म्हणून आम्ही आम्हाला रस्ते पाहिजे त्या गावाला, घरकुल नाही त्या गावाला, काही नाही. जे सांगितले ते लोक म्हणाले तर निवडणूक होसरच हो हो करायले, तर निवडणूक झाली की या गावावर कोणाचं लक्षच नाही.
बस तसं कोणीकडे
हे गाव हरपलं काय, राहिलं काय, कोणाचं याच्यावर ध्यानच नाही. आता आम्हाला रस्ता पाहिजे, आम्हाला काही अपेक्षा नाही. रामदास भाऊ आले, त्यानं आठ लाख कबूल केले. आमची एवढी इच्छा आहे. मजूर झाले, काय व्यवस्था करून घ्या, आडी अडचणी मी भागवतो, तुमचे काय करायचे ते करा, निवडत पार पाडा. त्यानं ओळखीचे नाही तर पाळखीचे नाही तर पण पेपरावर ऐकलं म्हणून ती इथं आले नागमाथ्याला.
शिवाजी गाव नागमाथा तिरमग महादू गुहाडे वारले तेव्हा प- आम्ही प्रयत्न केले, रोडवर नेले. आम्हाला परे नव्हते, आम्हाला मसनभूमी नव्हती, आम्हाला काहीच करता येईना. जे आमदार येतील त्याला आम्ही बोलू की तुमचं करून देऊ, तर आम्हाला त्यानं झोपीत घातलं, काहीच ठेवलं नाही आम्हाला त्यानं उभं. हा चेक पाळलं आम्हाला, चालून बोलून मत्त करोस तर आम्हाला त्यानं जवळ धरलं. आम्हाला रोड नाही, आम्हाला पाणी नाही, आम्हाला मसनभूमीला रस्ता नाही, आम्हाला एक गोरेगाव खाली गाव खेडा आहे आमचा नागमाथा. आम्हाला काहीच नाही, आम्हाला अपेक्षित काय नाही. रामदास महाराजाला फक्त कुठं पाहिलं त्यानं आम्हाला, त्याला काय गरज होती आमच्यासाठी, गाव शोधलं त्यानं, पेपरलं, तेव्हा आमच्या गावाला आले ते.
N T V news Marathi, Hingoli.